काटीसह परिसरात मृग नक्षत्राचा तिसऱ्या दिवशीही पावसाची जोरदार हजेरी. तुळजापूर तालुक्यातील काटीसह परिसरात मृग नक्षत्राच्या सलग तिसऱ्या दिवशी रविवारी दिनांक 9 रोजी सायंकाळी 6 वाजता विजेचा प्रचंड कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. काटीसह परिसरात रविवारी सायंकाळी वरुणराजाने जोरदार हजेरी लावली. काटी परिसरातील गावात शुक्रवार, शनिवार पावसाने हजेरी लावली होती. शनिवारी मृगनक्षत्र सुरू झाले. शनिवार व रविवार असे 2 दिवस मृगनक्षत्रातील पावसाने काटी व परिसरातील गावात पावसाने हजेरी लावली. त्यामुळे बळीराजा सुखावला आहे. यामुळे शेतकऱ्यांची खरीप पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली आहे. काही शेतकऱ्यांनी रासायनिक खते, बियाणे खरेदी करून ठेवली आहेत, तर काही शेतकरी खते, बियाणे खरेदीसाठी पैशाची जुळवाजुळव करत असल्याचे चित्र परिसरात दिसत आहे.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.